नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, वन विभागामार्फत मोठी भरती निघालेली आहे आणि यावरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये तुम्हाला मी सर्व जाहिरात वाचून दाखवली होती आणि कोण पात्र आहे, कोण अर्ज करू शकतो, सर्व माहिती दिली होती. आता आज आपण या व्हिडिओमध्ये वन विभागामार्फत जी भरती निघाली आहे त्याचा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कसा भरायचा आहे ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. इथे इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे, इथे एक महत्त्वाची माहिती तुम्ही वाचून घ्यायची आहे. त्यानंतर जनरल लिंक्समध्ये तुम्हाला इथे ॲडव्हर्टाईज आहे, डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला क्लिक हेअरवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही जे काही ॲडव्हर्टाईज निघालेले आहेत वन विभागामार्फत, या चार ॲडव्हर्टाईज आहेत. या चार जे काही असतील त्या तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. ज्या हे अकाउंटंटसाठी असतील, सर्वेअरवर असतील किंवा फॉरेस्ट गार्ड, ही सगळ्यात मोठी भरती आहे. फॉरेस्ट गार्ड म्हणजेच त्याला आपण वनरक्षक म्हणतो. आणि खाली जे चौथी ॲडव्हर्टाईज आहे अशा, तर या चार ॲडव्हर्टाईज तुम्ही ज्या भरतीसाठी अप्लाय करणार आहे ती ॲडव्हर्टाईज एकदा वाचून घ्या आणि ही सर्व जी काही जाहिरात आहे ही एकदा पाहून घ्यायची आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. आता आपण जाऊयात ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ती प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. एकदा ही जाहिरात वाचून घ्या किंवा आपला जो व्हिडिओ आहे मागचा तो बघून घ्या, तिथे सगळं सांगितलेलं आहे. आता इथे ऑप्शन आहे ऑलरेडी रजिस्टर लॉग इन, त्यानंतर खाली आहे टू रजिस्टर. तर आपल्याला इथे अगोदर अकाउंट उघडायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे फॉर्म भरणार आहोत. तर अकाउंट उघडण्यासाठी तुम्हाला टू रजिस्टरच्या पुढे क्लिक here हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला रजिस्टर करण्यासाठी रजिस्टरच्या इथे आपण क्लिक केल्यानंतर इथे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आलेले आहेत, या एकदा वाचून घ्यायचे. त्यानंतर हे क्लोज बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लोज केल्यानंतर जे काही प्रायव्हसी नोटीस आहे ही एकदा वाचून घ्यायची आणि त्यानंतर I agree, मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर आता आपला हा फॉर्म ओपन होईल. यामध्ये आपल्याला सर्वात पहिल्यांदा नोंदणी करायची आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जी काही तुम्ही माहिती भरणार आहे ती दहावीचे जे काही मार्कशीट आहे त्यावरतीची असणं गरजेचं आहे. दहावीचं जे काही मार्कशीट आहे त्यावरती कसं नाव आहे तुमचं, फर्स्ट नेम, ते फर्स्ट नेम टाकायचं आहे. तिथे पाहू शकता त्यांनी इथे इम्पॉर्टंट नोट्स नोट इथे दिलेली आहे. तर तुमचं दहावीच्या मार्कशीटवर जसं नाव असेल तसं पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा first name, middle name, last name. त्यानंतर इथे यायचं आहे तुमचं, तुम्ही नाव कधी बदललेलं आहे का. नाव जर बदललेलं असेल तुम्ही लग्नानंतर किंवा अन्य काही कारणाने तर तुम्ही येस करायचं आहे. नाव बदललेलं असेल तर येस करून तुम्ही जे काही नाव बदलले ते तिथे टाकायचं आहे. जर नाव बदललेलं नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ विचारेल, जन्मतारीख इथे सिलेक्ट करायची आहे. जन्मतारीख लक्षात ठेवा, दहावीच्या सर्टिफिकेटवरती जशी असेल तीच जन्मतारीख टाकायची. इथे वय तुमचं काय आहे ते येईल. त्यानंतर जेंडर, मेल फिमेल ट्रान्सजेंडर जे काही असेल तुमचं मेल ते इथे सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुम्हाला दहावीचा रोल नंबर विचारला जाईल, मॅट्रिक्युलेशन म्हणजे दहावी, तर इथे दहावीचा रोल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर दहावीचं जे काही पासिंग इयर आहे दहावी तुम्ही कोणत्या वर्षी पास झालेला आहात ते फक्त वर्ष इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल तर मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि पुढे कन्फर्म मोबाईल नंबर इथे ऑप्शन आहे, तिथे पुन्हा एकदा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल I D विचारला, ईमेल I D टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा ईमेल I D तोच तिथे टाकायचा आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली तुम्हाला एक्झाम सेंटर जे आहे ते निवडायचे आहेत, म्हणजे जिथे काही एक्झाम तुम्हाला कुठे द्यायची आहे. तर पहिले इथे प्रेफरन्स तुम्ही तुम तुम्हाला जिथे द्यायची आहे ते एक्झाम सेंटरचा प्रेफरन्स तुमच्या जिल्ह्याचा इथे देऊ शकता. तर इथे असे तीन प्रेफरन्स तुम्हाला निवडायचे आहेत, तीन जिल्हे इथे तुम्ही या सेंटर एक्झाम सेंटरमध्ये निवडू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला I agree that final decision इथे बॉक्स आहे, त्यावरती टिक करून जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. इथे काही जणांना जर प्रॉब्लेम येत असेल, लक्षात ठेवा, जर ओ टी पी येत नसतील तर लक्षात ठेवा मोबाईल नंबर आणि ईमेल I D दुसरं घरातील दुसरा टाकून बघा, त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. तर इथं कॅप्चा टाकून खाली जे वरती जे अक्षर आहेत ते खाली लेटर टाकून आहे तसं सबमिट करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेल I डीवरती ओ टी पी जाईल. ईमेल I डीवरती ओ टी पी आणि मोबाईलचा ओ टी पी ते टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे. मी इथं व्हॅलिडेट करून घेतो. लक्षात ठेवा, परत एकदा सांगतो, जर तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर वरती टाकलेला ईमेल I D आणि मोबाईल नंबर घरातल्या दुसऱ्यांचा कोणाचा तरी टाकून बघा, नक्की ओ टी पी येऊन जाईल. तर इथे ओ टी पीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आपण ओ टी पी आलेले आहेत, तर ओ टी पी टाकल्यानंतर इथे व्हॅलिडेट ओ टी पीवरती आपण क्लिक करायचं आहे. ईमेल I डीचा ओ टी पी व्हॅलिडेट केला, मोबाईलवरती जो आला आहे तो पण व्हॅलिडेट केला. आता खाली यायचं आहे, I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि खाली जो वरती बॉक्समध्ये कॅप्चा आहे तो आहे तसा टाकायचा आहे. लेटर आहे तसे टाकले, नंबर आहे तसे टाकले. त्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही रिव्ह्यू ऑप्शनवरती क्लिक कराल तर तुम्ही जी काही आत्ता माहिती भरलेली आहे ती तुमच्यासमोर व्हेरिफिकेशनसाठी आलेली आहे. तुमचं नाव बरोबर आहे का, तुमचं मिडल नेम, तुमचं लास्ट नेम बरोबर माहिती भरली आहे का, सगळी माहिती बरोबर असेल तर त्याच्यासमोर बॉक्स आहे, त्या बॉक्ससमोर तुम्हाला असे टिक करत जायचं आहे. सगळी माहिती बरोबर असेल तर असे टिक करा, नाहीतर पुन्हा फॉर्म भरा. तर इथे सगळी माहिती बरोबर आहे, टिक करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे ओके करायचं आहे. तुमचं इथे रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं दिसेल. इथे तुम्हाला मेसेजसुद्धा आला असेल, रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्डसुद्धा तुम्हाला मोबाईलवरती आला असेल. तर हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला नीट ठेवायचा आहे. I D password तुमच्या मोबाईलवरती आलेला आहे तो त्याचा पण नीट ठेवायचा आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे, कुठेतरी सेव्ह करून ठेवा. त्यानंतर हे क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर आता पुढची स्टेप येते, ज्यामध्ये तुम्हाला सिलेक्शन पोस्ट या बटना ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वरती ऑप्शन आहे सेकंड नंबरला सिलेक्शन पोस्ट. सिलेक्शन पोस्टवरती क्लिक केल्यानंतर click here to the application option दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक here to the ॲप्लिकेशनवरती click केल्यानंतर हा फॉर्म आता ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला पर्सनल डिटेल्स असतील, ॲडिशनल डिटेल्स असतील, कम्युनिकेशन डिटेल्स असतील, क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स आणि डॉक्युमेंट अपलोड करून पेमेंट, अशा पद्धतीने या जे काही पाच स्टेप आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत. आता पहिली इथे पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला इथे काही माहिती ॲटोमॅटिकली आलेली दिसेल. आता तुम्हाला मॅरिड आहात का, अनमॅरिड आहात का, विधवा आहात का, जे काही ऑप्शन दिलेले आहेत ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. जे काही तुम्ही आहात ते इथे सिलेक्ट करून तुमच्या फादरचं नाव, मदरचं नाव, आईवडिलांचं नाव टाकून अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल तर तो टाकू शकतो. आता तुम्हाला खाली पोस्ट डिटेल्स म्हणजे इथे कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अर्ज करणार आहात, तर अप्लाय अर्ज करायचे, पद निवडायचे आहे, कोणत्या अप्लाय पोस्टसाठी करणार आहे. इथे स्टेनोग्राफर आहे, ज्युनियर इंजिनियर आहे, सिनियर स्टॅटिस्टिकल असिस्टंट आहे, forest guard group C, forest guard म्हणजेच वनरक्षक, तसेच सर्वायवर आहे, अकाउंटंट आहेत. तर ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात ती पोस्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. मी वनरक्षकची जी पोस्ट आहे ती सिलेक्ट केली आहे. त्यानंतर खाली तुम्हाला नॅशनॅलिटी इंडियन सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहतात तर इथे आदिवासी आहात का, तर येस करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, open, S C, S T, V J, V J B, N T B, N T C, O B C, S B C, E W S सगळे ऑप्शन इथे दिलेले आहेत. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येता ती कॅटेगरी सिलेक्ट करा. जर तुम्ही अदर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट वगैरे सगळं लागणार आहे. जर तुम्ही ओपनमध्ये येत असाल तर तुम्हाला फक्त डोमासाईल सर्टिफिकेट हे लागणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही जी काही कॅटेगरी आहे ती सिलेक्ट करा. त्यानंतर कोणत्या सर्कलसाठी तुम्ही अप्लाय करताय ते सर्कल तुम्हाला इथे दिलेले आहेत, ते सर्कल सिलेक्ट करा. त्यानंतर सर्टिफिकेट डिटेल्स, प्रमाणपत्र, जे काही do you have knowledge of मराठीचं लँग्वेज आहे का, तर म्हणजे मराठीचं ज्ञान असणं गरजेचं आहे. रीड राईट स्पीक तर येस करायचं आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेटची माहिती विचारली जाईल. ओपन कॅटेगरीमध्ये जे आहेत त्यांना फक्त डोमासाईलची माहिती विचारेल. तर डोमासाईलची जी काही ऑथॉरिटी आहे, कुठून तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट भेटलं, त्यानंतर सर्टिफिकेटची डेट आहे ती टाकायची आणि सर्टिफिकेटचा जो काही सिरियल नंबर आहे त्या सर्टिफिकेटवरती असतो तो इथे टाकायचा आहे. तर ही बेसिक माहिती डोमासाईलची टाकायची आहे. जर तुम्ही other S C, S T, V J N T, B E C, O B C याच्यामध्ये येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनलची माहिती जी आहे ती डोमासाईलसारखी तशीच तुम्हाला खाली पण द्यावी लागणार आहे. मी ओपन निवडल्यामुळे मला ऑप्शन आलेले नाहीत. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता आयडेंटिफिकेशन डिटेल्स, ओळख तपशील विचारेल. इथे काय हा मॅन्डेटरी नाही आहे, हा भरायचा असेल तर तुम्ही एखादा आयडेंटिटी मार्क तुम्ही लिहू शकता, नाहीतर सोडून द्या. खाली तुम्हाला पॅन कार्ड आहे का तुमच्याकडे, पॅन कार्ड असेल तर येस करायचं आहे. पॅन कार्ड क्रमांक, पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि नाव टाकायचं आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन आहे का, ड्रायव्हिंग लायसन जर असेल तुमच्याकडे तर येस करायचं आहे आणि ड्रायव्हिंग लायसनचा नंबर, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्सचं जे काही तुमचं नाव टाकायचं आहे, ऑथॉरिटी कुठून घेतलं, कुठल्या जिल्ह्यातून, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसनची वैधता, वैधता म्हणजे किती, आणि त्यानंतर कोणतं आहे, म्हणजे फोर व्हीलरमधलं कुठलं आहे, टू व्हीलरचं ह्याच्यात नाही आहे, असेल तर येस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर मतदान कार्ड आहे का तुमच्याकडे, मतदान कार्ड असेल तर येस करा, मतदान कार्डचा नंबर टाका, नाव टाका, नसेल तर नो करा. त्यानंतर पासपोर्ट विचारले, पासपोर्ट असेल तर येस करा, नाहीतर सोडून द्या. यापैकी या चार ऑप्शनपैकी एक कोणतं तरी तुमच्याकडे असले तर ते येस करून त्याची माहिती इथे फक्त तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर खाली I am जे काही आहे टर्म्स अँड कंडिशन ते देऊन सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपली पर्सनल डिटेल्स इथे कंप्लीट झालेले आहेत. आपण आलेलो आहोत सेकंड स्टेपकडे, ॲडिशनल डिटेल्स, ज्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन विचारलं आहे, म्हणजे माजी सैनिक तुमच्या घरात आहे का.
तर माजी सैनिक आहात का तुम्ही? माजी सैनिक असाल तर ते त्याचा कालावधी वगैरे असतो, पिरियड आहे तो टाकायचा आहे. नसेल माजी सैनिक तर नो करायचं. त्यानंतर स्पोर्ट्स पर्सन, खेळाडू आहात का तुम्ही? स्पोर्ट्समध्ये जर तुम्हाला स्टेट लेवल, इंटरनॅशनल लेवलमध्ये जर तुम्ही भाग घेतला असेल तर तुम्ही तो लेवल निवडून त्याचे इथे जे काही समोरचं नाव आहे, कुठलं मेडल भेटलं तुम्हाला, ऑथॉरिटी आणि सिरियल नंबर टाकायचा. जर तुम्ही स्पोर्ट्समध्ये नसाल तर डायरेक्टली नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला ॲडिशनल पर्सनल डिटेल्स विचारायचे, ज्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन आहे are you graduate part time employee. तुम्ही ग्रॅज्युएट पार्ट टाईम जर तुम्ही एम्प्लॉय काम करत असाल तर येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर डायरेक्टली नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड एरियामध्ये जर तुम्ही येत असाल तर येस करा, नसेल येत तर नो ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपण भूकंपग्रस्त येत असाल म्हणजे अर्थक्वेक एरिया अफेक्टेड एरियामध्ये येत असाल तर येस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर तुम्ही इथे जे काही तुम्ही वन विभागात रोजदारी मजूर जर आहात, वन विभागात काही असे स्टुडंट असतील जे रोजदारी मजूर आहेत तर त्यांना इथे अर्ज करायचा असेल, ते तिथे काम करत असतील तर येस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर आपण अनाथ आहात का? जर तुम्ही अनाथ असाल तर येस करून इथे अनाथ कशामध्ये इंड पर्सनल जे काही इन्स्टिट्यूट असतात त्याच्यामध्ये आहेत का नॉन इन्स्टिट्यूट असतात तर त्याच्यामध्ये ते द्यायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे मुलगा किंवा मुलगी आहात का? जर तसे असाल तर येस करू शकता, नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर तुम्ही होमगार्ड आहात का? होमगार्ड कोणी आपल्यापैकी असेल तर येस करा, नसेल होमगार्ड तर नो करा. त्यानंतर are you son daughter of forest employee, म्हणजे तुम्ही नक्षलवादी हल्ल्यात जर मरण पावलेला किंवा गंभीर जखमी झालेल्या वनकर्मचारी जे असतात, वनकर्मचारी जे काही नक्षलवादी हल्ल्यामध्ये किंवा गंभीर जखमी झालेले असतील त्याच्यामध्ये झालेले कर्मचारी असाल तर येस करा, न नसेल तर नाही करा. त्यानंतर अदर डिटेल्स आहेत. अदर डिटेल्समध्ये तुम्हाला विचारलं आहे ज्यामध्ये तुमच्या नावावरती कोणतं क्रिमिनल रेकॉर्ड आहेत का, तुमच्या नावावरती कुठे केस चाललेली आहे का, तुमच्या नावावरती कोणता फौजदारी गुन्हा दाखल आहे का, किंवा तुमच्या शाळेमध्ये कुठे तुम्हाला काही कारवाई केली होती का, किंवा फ चांगली वागणूक नाही तुमची त्याबद्दल काही गुन्हा वगैरे दाखल झालेला आहे का, हे असे पॉईंट दिलेले आहेत. यामध्ये जर तुम्ही बसत असाल किंवा तुमच्याकडे केस चालू असेल, क्रिमिनल रेकॉर्ड असेल काही, तर त्याविरुद्ध खटला असेल तर तुम्ही येस करू शकता, अन्यथा हे सगळे ऑप्शन तुम्ही नो करायचे आणि सेव्ह नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता डाटा सक्सेसफुल झाला, आपण आलेलो आहोत तिसऱ्या स्टेपमध्ये, ज्यामध्ये फक्त तुम्हाला कम्युनिकेशन डिटेल्स आहेत, म्हणजे फक्त ॲड्रेस तुम्ही जे जिथे राहता तो ॲड्रेस तुम्हाला इथे द्यायचा आहे, ज्यामध्ये ॲड्रेस लाईन वनमध्ये तुम्हाला ॲड्रेस लाईन टूमध्ये त्यानंतर कंट्री वगैरे निवडून इथे तुम्हाला ॲड्रेस द्यायचा आहे. जिथे राहतायत आत्ता जिथे राहताय तो ॲड्रेस इथे कम्युनिकेशन ॲड्रेसमध्ये टाका. इंडिया सिलेक्ट करा, त्यानंतर कुठे राहताय आपला महाराष्ट्र राज्य, त्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहताय तो जिल्हा आणि पिनकोड, जो काही तुमचा पिनकोड असेल तो टाका. आता खाली विचारलं आहे जो काही तुम्ही ॲड्रेस भरलेला आहे तो परमनंट ॲड्रेस आहे का, तर असेल तर येस करा, नसेल तर तुम्ही नो करून खालीसुद्धा ॲड्रेस टाकू शकता, नाहीतर तुम्ही सेव्ह आणि नेक्स्ट करायचा आहे. जर नसेल तर तुम्ही इथे ॲड्रेस फिल करायचा आहे. जर वरचा भरलेला ॲड्रेस परमनंट असेल तर येस करून पुढे जायचं आहे. डाटा सक्सेसफुली झालेला, आपल्या तीन स्टेप कंप्लीट झालेल्या आहेत. चौथी स्टेप आहे क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स डिटेल्स, ज्यामध्ये आता पहिल्यांदा आहे दहावीची माहिती भरायची आहे.
मॅट्रिक्युलेशन टेन्थ पास. आता इथे काय काय भरायचं आहे लक्षात ठेवा. पहिल्यांदा आहे नेम ऑफ the board. दहावीचं बोर्ड तुम्हाला कोणतं होतं तर महाराष्ट्र बोर्ड. तर महाराष्ट्र बोर्डचं नाव इथे टाकायचं आहे. तर इथे मी महाराष्ट्र बोर्ड टाकून घेतो. तसेच पुढे तुम्हाला विचारलं आहे स्कूल किंवा इन्स्टिट्यूट नेम, शाळेचे किंवा संस्थेचे नाव, म्हणजे तुम्हाला दहावीला कोणती शाळा होती, कोणतं स्कूल होतं, त्या स्कूलचं नाव पूर्णपणे इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे पर्सेंटेज होते का तुम्हाला ग्रेड होती का मार्क्स होते, तर तुम्हाला पर्सेंटेज असतील तर पर्सेंटेज, ग्रेड असेल तर ग्रेड, तर मी पर्सेंटेज सिलेक्ट करतो. त्यानंतर मार्क्स तुम्हाला किती मिळाले, पाचशेपैकी सहाशेपैकी किती मिळाले ते इथे द्यायचं आहे. आणि कितीपैकी पाचशेपैकी सहाशेपैकी ऑप्टेन मार्क्स आणि मॅक्झिमम मार्क्स द्यायचे आहेत. त्यानंतर तुमची टक्केवारी ॲटोमॅटिकली इथे कॅल्क्युलेट होऊन जाईल. तर ही झाली आपली माहिती दहावीची. त्यानंतर आता बारावीची माहिती भरायची आहे. बारावीची माहिती ट्वेल्थ पास ओपनवाल्यांसाठी इथे बारावीची जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांना बारावी लागत नाही, पण जे ओपन वगैरे मध्ये येतात त्यांना इथे बारावी लागते. आता इथे पाहू शकता काय विचारतंय की तुम्हाला बारावीला विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र या विषयासह उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र उत्तीर्ण आहे, यापैकी एक लक्षात ठेवा तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. हे विषय दिलेले आहेत एक दोन तीन चार, विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी एक जरी तुम्ही बारावीला विषय असेल आणि तुम्ही उत्तीर्ण असाल तरच तुम्ही इथे अर्ज करू शकता. जर या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे विषय असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर तुम्हाला हे विषय असणं गरजेचं आहे. तर येस करायचं आहे कारण आपल्याला हे विषय आहेत. त्यानंतर तुम्हाला नेम ऑफ the board, तुम्हाला बारावीला कोणतं बोर्ड होतं ते बोर्डाचं नाव. त्यानंतर स्कूल इन्स्टिट्यूट नेम, बारावीला तुम्हाला कोणती शाळा होती त्या शा सॉरी कॉलेज होतं त्या कॉलेजचं नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पर्सेंटेज, तुम्हाला बारावीला पर्सेंटेज होते का C G P A criteria होता का ग्रेड होते, ते ऑप्शन तुम्हाला दिलेलं आहे, इथे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मार्क्स किती मिळालेले आहेत, सहाशेपैकी पाचशेपैकी जे काही मार्क्स असतील ते इथे टाकायचे आहेत. तुमचे पर्सेंटेज ॲटोमॅटिकली इथे येतील. त्यानंतर तुम्ही बारावी कोणत्या वर्षी पास झालेल्या आहात ते इथे ऑप्शन तुम्हाला दिसतील. तर ते ऑप्शन इथे तुम्हाला म्हणजे इयर, बारावी कधी पास झाला ते इयर तुम्हाला इथे निवडायचं आहे. बारावीचं वर्ष निवडल्यानंतर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, डिग्री कशामध्ये झाली असेल तर त्या डिग्रीची माहिती तुम्ही इथे देऊ शकता. जर तुमची डिग्री नसेल झाले तर हा ऑप्शन सोडून द्यायचे आहेत. पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर टाका, नाही तर सोडून द्या. त्यानंतर खाली एक्सपिरियन्सचा ऑप्शन आहे, ज्यामध्ये जर तुम्हाला कशामध्ये एक्सपिरियन्स असेल, कोणत्या कामामध्ये जर तुम्ही काम करत असाल, ऑर्गनायझेशनमध्ये कंपनीमध्ये काम केलं असेल तर त्याची माहिती देऊ शकता, अन्यथा हा ऑप्शन तुम्ही सोडून देऊ शकता. त्यानंतर पुढचं आहे सेव्ह अँड नेक्स्ट. आपल्याला आता आलेलो आहोत आपण शेवटच्या स्टेपमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर पेमेंट करायचे आहे. आता डॉक्युमेंट्स प्रत्येकाला थोडेफार वेगवेगळे असू शकतात, कॅटेगरीला वेगळे आहेत, ओपन कॅटेगरीला वेगळे असतील, बाकीच्या कॅटेगरीला वेगळे असतील. तर कशा पद्धतीने आहेत, तर सर्वात पहिला आहे डॉक्युमेंट ते म्हणजे पासपोर्ट आकाराचा जो फोटो आहे तो तुम्हाला लागणार आहे. एक पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. कलर फोटोग्राफ आहे, ज्यामध्ये बॅकग्राऊंड तुमचा व्हाईट असणं चालेल. व्हाईटच, गव्हर्नमेंटच्या कोणत्याही भरतीला बॅकग्राऊंड व्हाईटच ठेवा, म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. तर कलर फोटोग्राफ बॅकग्राऊंड व्हाईटमध्ये तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर मी इथे फोटो जे आहे ते अपलोड करून घेतो. पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्ही पन्नास के बीपर्यंत अपलोड करायचा आहे, मॅक्झिमम पन्नास के बी अँड ऐंशी के बी याच्यामध्ये अपलोड करायचं. त्यानंतर सिग्नेचर आहे, एखाद्या पेजवरती सिग्नेचर करून घ्या आणि त्यानंतर सिग्नेचर इथे अपलोड करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही हे सिग्नेचरसुद्धा इथे अपलोड करू शकता. त्यानंतर अपलोड केल्यानंतर पुढे तुम्हाला व्ह्यू करायचा ऑप्शन येईल, तर ते व्ह्यूसुद्धा सिग्नेचर पहा अपलोड झालेली आहे आणि क्लोज केलं इथे व्ह्यूजचा ऑप्शन दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड झाले की नाही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढचे आहे upload your I D proof document first and second. जे काही तुम्ही अप-, डॉक्युमेंट्स अपलोड केले होते, समजा जे अप्रूव्हमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स सिलेक्ट केलं असेल तर driving licence, PAN card, voter I D card, जे काही तुम्हाला I D प्रूफमध्ये आपण सिलेक्ट केलं होतं ते डॉक्युमेंट इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दहावीची जी काही मार्कशीट आहे ती इथे अपलोड करायची आहे. तसेच बारावीची जी काही मार्कशीट आहे ती अपलोड करायची आहे. जर तुम्ही अदर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला दहावीची फक्त लागू शकते, बारावीची ज्यांना ऑप्शन आलेले आहेत त्यांना इथे अपलोड करून घ्यायचे आहे. तर दहावी बारावीची मार्कशीट अपलोड करायची आहे. तसेच जे काही ग्रॅज्युएट किंवा डिग्री झाले असेल त्यांनी त्यांनी अपलोड करू शकता किंवा सोडून द्यायचं आहे. त्यानंतर नेम चेंज, जर ज्यांनी नेम चेंज केलं असेल तर नेम चेंजचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, नाहीतर त्यांना ऑप्शन येणार नाही. त्यानंतर छोटं कुटुंबाचं जे काही प्रमाणपत्र आहे इथे डाउनलोड करायचं ऑप्शन दिलं आहे. डिस्क्रिप्शनसुद्धा मी डाउनलोड करायचं ऑप्शन तुम्हाला देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि हे तुम्हाला यावरती सही वगैरे करून ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर अजून काही कागदपत्र असतील तर ते करायचे आहेत अपलोड. इथे एक हजार रुपयाचं पेमेंट आहे ओपनवाल्यांना, ते ऑनलाईन मोड इथे सिलेक्ट करायचं आहे आणि डिक्लेरेशन हे सर्व ॲक्सेप्ट करून तुम्ही इथे पुढे पेमेंट करू शकता. इथे तुम्हाला प्रिव्ह्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पेमेंट करायचं आहे आणि सबमिट केलं की जे काही तुमचं पेमेंट आहे ते पेमेंट होऊन जाईल. तर रिव्ह्यू केलेलं आहे, तर रिव्ह्यू केल्यानंतर जे काही पेमेंट आहे ते पेमेंट तुम्ही करू शकता. आता जे काही अदर कॅटेगरीमध्ये येतील त्यांना नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करावं लागणार आहे. पेमेंट तुम्ही गुगल पे, फोनपेने सुद्धा करू शकता आणि पेमेंट झाल्यानंतर प्रिंट काढायची आहे. तर अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा होता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.